नमस्कार भावांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या Rok Thok Updatesवर स्वागत आहे. तर भावांनो, आपण MGM parking ही जे म्हणजे MGM हॉस्पिटलच्या बाहेर ही जे पार्किंग तुम्ही बघू शकता गाड्यांची, याचे आपण 2-3 व्हिडिओ काढलेले आहेत. तर या गाड्या ज्या आहेत तर बघू शकता, या सगळ्या नो पार्किंगमध्ये आहे. तिथं ऑलरेडी नो पार्किंगचा बोर्ड लावलेला आहे, एवढं मोठं बॅनर लागलेला आहे. तर या गाड्या ज्या आहेत तुम्ही बघू शकता, अर्ध्या रोडावरती गाड्या लागल्या, तरी पण बाजूलाच बघा सगळ्या ॲम्ब्युलन्स आहेत, रुग्णवाहिका आहेत. तिकडं बघा सगळ्या हे रुग्णवाहिका आहेत. आणखी त्याच्यामध्ये दादा हे जे आहे ते रिक्षावाले आहेत. तर यांना आपण एक किंवा दोन प्रश्न विचारू. भैया नमस्ते, क्या नाम आपका?
हाँ सर। मेरा नाम नासिर खान।
तो ये गाड़ियों की वजह से आजू बाजू में क्या तकलीफ होती?
सर, यहाँ पर एम्बुलेंस को निकलने के लिए, जाने के लिए बहुत तकलीफ होती है। लोगों को बोले यहाँ गाड़ियाँ मत लगाओ, नो पार्किंग का बोर्ड है, फिर भी लोग सुनते नहीं, उल्टा हमसे झगड़े करते, बोले तुम कौन होते बोलने वाले। अरे सर, ये हम बोलते हैं सर ये रोड है, रोड पे गाड़ियाँ मत लगाओ आप, नो पार्किंग है, अंदर 10 रुपये पार्किंग सिर्फ चार्ज है, अंदर आपकी गाड़ी सेफ रहती, यहाँ से गाड़ी चोरी आते, फिर भी लोग सुनते नहीं है। यहाँ प्रशासन भी कोई ध्यान देता नहीं, यहाँ ट्रैफिक का कोई पॉइंट नहीं है।
तो यहाँ पे ट्रैफिक पुलिस वाले नहीं आते?
नहीं, कभी जिंदगी में नहीं आते हो। साल में 6 महीने में एक बार आती कॉर्पोरेशन गाड़ी, एक बार गाड़ी उठा के ले जाते, दोबारा आती नहीं।
तो यहाँ पे ये एम्बुलेंस जो है तो उसके मतलब एम्बुलेंस में जो पेशेंट आता वो टाइम के ऊपर अंदर पहुंचता क्या, उनको तकलीफ होती क्या?
नहीं, कभी कभी तो बहुत तकलीफ हो जाती है, हम लोग को गाड़ी से बाहर हटाना पड़ती, वो गेट तक लगाई थी गाड़ी टू व्हीलर।
क्या मामू क्या बोले?
तकलीफ हो जाती है यहाँ पे बहुत सारी. ये डेली का ही है, एक दिन का नहीं है.
तर भावांनो तुम्ही बघू शकता तिकडे बघा कशा रुग्णवाहिका लागलेल्या आहेत. आणखी MGM hospital हे बघा, महात्मा गांधी मिशन रुग्णालय, इथून आतमध्ये जाण्याचा हाच एक रोड आहे रुग्णवाहिकेला. आणखी रोडावरती जर कधी अशा गाड्या लागल्या तर नक्कीच कोणाचा जीव जाऊ शकतो. म्हणून पोलीस प्रशासनानं व वाहतूक पोलीस यंत्रणानं नक्कीच या गाड्यावरती म्हणा किंवा या रोडावरती ज्या काही असा अपघात होईल म्हणा किंवा असं रुग्णवाहिकेला अडथळा होईल त्यांच्यावरती नक्कीच कारवाई करायला पाहिजे.